चार मुलं असतात, फील्ड ट्रिपवर जातात आणि ती फील्ड ट्रिप चांगली नसते. आणि हे हे मेसेज देतं की कोणीही एकटं नाही आहे, सगळे आपण बरोबर आहोत. कधीही जर मदत पाहिजे असेल तर एकामेकांकडे बघायचं ठीक आहे.
पुस्तकाची संकल्पना काय नाही? पुस्तक लिहिताना तुमच्या मनामध्ये नेमकं काय होतं?
कोणी एकटं नाही आहे, एकटं नसावं, एकटं वाटावं नाही आणि हेच माझ्या मनात होतं.
वाचकांसाठी आणि नऊ पिढीसाठी म्हणजे नऊ तरुण लेखकांसाठी, लेखिकांसाठी आपल्याकडून नेमका काय संदेश आहे?
बघा, तुम्हाला पुस्तक लिहायचं असेल, काहीतरी स्टोरी असेल तुमच्यात तर लिहा, सगळ्यांना दाखवा, कारण का तुमचा आवाज मोठं मॅटर करतं.
किती दिवस गेला पुस्तक लिहायला? काय लिहिलं याच्यात? का- काय स्वप्न घेऊन लिहिलं पुस्तक?
एक वर्ष. आणि हो, ते माझं स्वप्नच होतं पुस्तक लिहायचं खूप वेळासाठी.
बाबांचं नाव मोठं करायचं?
हो.
हा, ज्या वेळेला तुम्ही पुस्तक लिहायला घेतलं त्यावेळेला तुम्ही काहीतरी वाचलं असेल, शालेय पुस्तकं असतील, स्टोरी बुक्स असतील किंवा मग काही मोठ्यांची चरित्र वाचली असेल, त्याच्यापैकी तुम्हाला जवळच आणि आवडणारं चरित्र कोणाचं?
चरित्र एक कादंबरी आहे लिटल वुमेन नावाची, एल एम अल्कॉटची. मी ते सगळ्यांना रेकमेंड करते. खूप छान स्टोरी आहे, हार्ट वॉर्मिंग आहे, मस्त आहे, सगळे वाचा.
तुम्हाला तुमच्या आजोबाबद्दल काय सांगता येईल?
माझे आजोबा माझे आजोबा खूप ग्रेट माणूस होते. त्यांनी खूप काही केलं वाचनासाठी, लेखनासाठी.
महाराष्ट्र राज्याचा
हा हे पुस्तक लिहिण्यासाठी इन्स्पिरेशन कुठून आणलं?
इन्स्पिरेशन वाचनांपासून, कादंबऱ्यांपासून. मी भरपूर कादंबऱ्या वाचल्यात.
आणि या-
त्याच्या पुढे फॅन्टसीज.
हे सायन्स फिक्शन वगैरे काय आहे?
Adventure fiction.
मुलांसाठी ॲडव्हेंचर म्हणून. आपल्या पुस्तकाचं नाव काय?
The trail diaries.
धन्यवाद.
ती अमाय अमायरा चव्हाण जी माझी मुलगी आहे, ती अकराव्या वर्षी पुस्तक आपलं प्र प्रकाशित करते आहे. पण मुलगी अकराव्या वर्षी नुकतंच जस्ट तिचं अकराव्या वर्षीच लेखन चालू झालं असं नाही. वयाच्या तीन तीन वर्षाची असल्यापासून ती वाचन करते. खूप जास्त सुरुवात तीन वर्षाची झाली. वाचन ती वाचनाची तिला प्रचंड आवड आहे आणि वयाच्या पाचव्या किंवा सहाव्या वर्षी तिने लि लिखाण सुरू केलं. तर आम्ही तिला प्रोत्साहित प्रोत्साहित केलं की तू लिही, की त्यात तुला म्हणजे if you have real interest in that, you should write. So she started writing आणि एकदा लिहायला लागल्यावर मग आम्हाला असं लक्षात आलं की तिच्या ज्या आयडियाज आहेत किंवा तिच्या ज्या मांडणी आहे ती खूपच सुंदर आहे आणि that should be converted into a book. त्यामुळे आम्ही तिला प्रोत्साहित प्रोत्साहित केलं आणि तिने ते कम्प्लीट केलं नॉवेल. कम्प्लीट नॉवेल झाल्यावर मग आम्ही त्याचा रिव्ह्यू करून घेतला प्रकाशित करतो आहोत.
एक मराठी कुटुंब दिल्लीत स्थायिक आहे, दिल्ली पब्लिक स्कूलमध्ये ती लिहिते,
हो.
शाळा शिक्षण घेते आणि त्यात ती इंग्रजी भाषेचं पुस्तक इंग्रजी भाषेमध्ये लिहिते.
हो.
तिच्या भावना, संवेदना, तिची स्वप्न जी कागदावरती उतरवली जात आहेत ती एका वेगळ्या परीने.
हो. हो.
तर मग भविष्यामध्ये मराठी भाषेमध्ये एखादं पुस्तक लिहिण्याचा किंवा तिला त्याबद्दल उत्स्फूर्तपणे मार्गदर्शन करण्याचा आपला काही हेतू असणार आहे?
शंभर टक्के. इंग्लिशमध्ये लिहित असते, तिचा कल मराठीकडे वळवण्याचा किंवा तिला त्याच्यात प्रोत्साहित करण्याचं काम आम्ही डेफिनेटली करणार, कारण का मराठी ही आपली मातृभाषा आहे. मराठीला आपण कधी मागे सोडूच शकत नाही. पण तिचा आत्ता जास्त कम्फर्टेबल ती इंग्लिशमध्ये आहे, त्यामुळे आम्ही तिला इंग्लिशमध्ये तिने लिहिल्यावर आम्ही अजिबात तिला थांबवलं नाही. तू तू जा आत्ता पुढे कंप्लीट कर हे काम. जसं आम्ही तिचं वय वाढेल तसं आम्ही तिला इंग्लिश मराठीत देखील हे तयार करू आणि डेफिनेटली ती पुस्तक लिहिणार. तिचं बेसिक थीमच अशी आहे की तिने ठरवलेलं आहे की या अकराव्या दहावा त्याच्या आधीच दहा वर्षाची असल्यापासून किंवा त्याच्या आधीपासून ती कायम हेच सांगत आली की मला ऑथरच व्हायचं आहे आणि ऑथर फक्त इंग्लिश पुस्तक नाही, तिला विविध भाषेंमध्ये लिहायचं. तर याच्यानंतरचं पुस्तक जे असेल कदाचित मराठीत देखील असेल.
The trial diaries हे पुस्तक लिहिताना तिला कोणती पुस्तकं त्या अनुषंगाने आपल्याकडून काही वाचनात दिली होती?
नाही, असं स्पेसिफिक कुठलंही पुस्तक दिलं गेलं नव्हतं. तिचं वाचनाचा व्यासंग खूप मोठा आहे. तिचं जॉनरे जे म्हणतात इंग्लिशमध्ये, जॉनरे जे आहे तो खूप डायव्हर्स आहे. त्यामुळे तिने सगळ्या पद्धतीची पुस्तकं वाचली. अगदी वयाच्या सहाव्या वर्षीच तिने सगळे हॅरी पॉटरची पुस्तकं जी आहेत सात का आठ, ती पूर्ण तिने एकाच बैठे बैठकीत वाचून घेतलेली होती. त्यामुळे जॉन असं स्पेसिफिक कोणतं आम्ही पुस्तक दिलेलं
प्रत्येक मुलीला जगामध्ये आपलाच बाबा सुपर पॉवर सुपरमॅन वाटत असतो, मग या सुपरमॅनची नेमकी भूमिका काय राहिली?
नाही. माझी भूमिका हीच होती, प्रोत्साहित करायचं आणि तिच्या आईचं त्याच्यात जास्त सहभाग आहे, कारण का तिने तिला वाचनाची आवड जी निर्माण झालेली आहे ती मेजरली तिच्या आईमुळे झालेली आहे. त्याचा माझा काही संबंध नाही.
मग बाबांनी कोणती आवड निर्माण केली?
माझी मी सगळं हे पुढचं जे प्रोसेस होतं प्रकाश प्रकाशन करणे किंवा इतर बाकीच्या बाबी आहेत किंवा तिच्याकडे पुस्तकं आणून देणे हे करणे, त्याच्यात मी तिला डेफिनेटली.
धन्यवाद सर. आणि तुम्हाला.
अमायराला वाचनाची प्रचंड आवड आहे. वयाच्या तीन वर्षाची असल्यापासून ती वाचते. तिचा वाचनाचा, विशेषतः इंग्रजी वाचनाचा व्यासंग प्रचंड आहे. म्हणजे आपण पुस्तकं खातो असं जरी म्हटलं तरी ते अतिशयोक्ती असं होणार नाही. ती सातत्याने वाचत असते आणि मला असं वाटतं खूप तिने वाचल्यामुळे तिला ते कुठेतरी व्यक्त व्हावं असं वाटलं असेल आणि म्हणून ती सहा वर्षाची असल्यापासून सातत्याने कुठे कविता कर, कुठे छोटे छोटेसे लेख लिही असं ती करत होती. परंतु तिने एक एक वर्षापूर्वी असं केलं की नाही, मला एक पुस्तक लिहायचं. आम्ही म्हटलं, लिही, तू पूर्ण करते पुस्तक. आणि मग तिने ते पूर्ण केलं आणि नॅचरली ते पूर्ण झाल्यानंतर तिला असं वाटलं की ते पब्लिश व्हावं, लोकांपर्यंत पोहोचावं. आम्ही तिला पब्लिश पब्लिश करण्यामध्ये, त्याचे एडिटिंग करण्यामध्ये, बाकीच्या गोष्टी करण्यामध्ये आम्ही तिला आई वडील म्हणून मदत केली.
एक एम पी एस सी मधून तुम्ही उपजिल्हाधिकारी झाला, महाराष्ट्राचे केडर आहात. मग सर्वसामान्यपणे जिल्हाधिकारी पदाचं, उपजिल्हाधिकारी पदाचा कार्यभार खांद्यावरती असतानाही मुलीच्या शैक्षणिक भविष्याकडे आणि तिची जी स्वप्न साकारण्यामध्ये नेमका वेळ कसा काढला?
हा लाईफ आणि वर्क असा दोन्हीचाही बॅलन्स आई म्हणून तर मला करायलाच लागतो. पण मला इथे सांगावंच असं लागेल की कोणतीही बाई जेव्हा बाहेर जाऊन काम करते तेव्हा तिच्या मागे नक्की कोणीतरी उभं असतं. तसा माझा नवरा माझ्या मागे खंबीरपणे उभा आहे आणि तो तिच्या म्हणजे माझ्यासाठी आणि मुलीसाठी खूप सातत्याने कार्यरत असतो. तो असल्यामुळे आम्ही आज मी पण काम करू शकते प्रभावशाली रीतीने आणि आम्हालाही काहीतरी करू शकते.
काही सोशल मीडियाचं युग आहे. या युगामध्ये माहिती तंत्रज्ञान एका वेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमांपर्यंत पोहोचलेलं आहे. आज एखाद्या विद्यार्थ्याला विचारलं की क्षितिज कशाला म्हणतात, तर त्याला आभाळ जमिनीला टेकल्यासारखं दिसतं हेही एका वाक्यात सांगण्यात येत नाही. आणि मोबाईल सेवी असलेल्या मुलांना या वयामध्ये, आत्ताच्या युगामध्ये तुम्ही आपल्या मुलीला प्रेरणा देता पुस्तक लिहिण्यासाठी, हे सगळं कसं जुळून आलं?
आमच्या घरामध्ये ना टीव्ही नाहीये, म्हणजे तिच्या जन्मापासूनच आमच्या घरात टीव्ही नाहीये, मोबाईल आहे. आणि जे नवीन नवीन गोष्टी असतात, तंत्रज्ञान आहे, त्याची माहिती ही सगळ्यांना असलीच पाहिजे, तशी ती तिलाही आहे. परंतु ती त्याच्या अधीन गेलेली नाही. तिचे मित्र, तिचे सवंगडी जर कोणी असतील तर ते म्हणजे पुस्तकं आहेत आणि ती स्वतः खूप रमते पुस्तकांमध्ये आणि आम्ही तिला एनकरेज करतो, नवीन नवीन पुस्तकं आणतो. आम्ही तिच्यासाठी सातत्याने तिने पुस्तक घेण्यासाठी एनकरेज करतो. आणि तिची जुनी पुस्तकं झाली की आमच्या गावात एक लायब्ररी आहे, त्या लायब्ररीला देतो, जेणेकरून नवीन पुस्तकांना जागा तयार होते. आणि तिला इतर कुठल्याही गोष्टीचा वेळ नाहीये की जसे कपडे, दागिने किंवा केसांची काही स्टाईल. तिची सगळीच आवड जी आहे ती पुस्तकांशी रिलेटेड आहे.